मोबाईल फॉरेन्सिक वॅम पोलीस सब इन्स्पेक्टर धनंजय महाराष्ट्र राज्य स्थापना दिनाचा वर्धापन दिन संपूर्ण राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला महाराष्ट्र दिनानिमित्त धुळे शहरातील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन व राज शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल यांनी जिल्हावासियांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातनिहाय जनगणना करण्याच्या घेतलेल्या निर्णयाचं देखील स्वागत केलं आहे यावेळी विविध विकास कामांचं उद्घाटन व भूमिपूजन पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आलं तसंच मुंबई येथे पार पडत असलेल्या तीन दिवसीय वेवच परिषदेबद्दल जयकुमार रावल यांनी समाधान व्यक्त केले असून आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या परिषदेचा मान महाराष्ट्राला मिळाला असल्याने महाराष्ट्राची प्रगती ही देश स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर होण्यास मदत होणार असल्याची प्रतिक्रिया जयकुमार रावल यांनी व्यक्त केली आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून देशाचे कणखर असे पंतप्रधान मान्य मोदीजींनी जातनिहाय गणना करण्यासंदर्भातील सुतोवाच करून निर्णय घेतलेला आहे अनेक वर्षापासून दशकापासून पिढ्यांपासून ही मागणी होती की नेमकं आपल्या देशातलं डेमोग्राफी ही समजावी आणि त्या दृष्टिकोनात अनेक वर्ष चर्चा चालली पण निर्णय घेण्याबाबतीत कोणी त्याच्यामध्ये निर्णय घेत नव्हतं नेहमीप्रमाणेच जे कधी झालं नाही आणि जे देशाचं हिताचं आहे तो निर्णय माननीय मोदी साहेब घेत असतात मोदी साहेबांनी तो निर्णय घेतल्यामुळे तळागाळातील सामान्य लोकांमध्ये एक हर्ष आणि आनंदाचं वातावरण आहे की त्या माध्यमात या देशामधलं काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत आणि आसामपासून तर द्वारकापर्यंत या देशामधली डेमोग्राफी आणि सारी माहिती ही आपल्याकडे उपलब्ध असणारे जातनिहाय गणना होणारे आणि त्या माध्यमातून जनतेची जी मागणी होती सामान्य तपक्यातील वर्गांना त्या माध्यमातनं निधी किंवा न्याय हा सगळा मिळू शकणार आणि म्हणून एक आनंदाचं एक उत्साहाचं वातावरण आहे शेवटी देशकर म्हणून आपण भारतीय म्हणून आपण सारे बंधूज आहात आणि देशमध्ये आपण सगळे एक बंधुभावचं वातावरण आहे परंतु आकडे हे सगळी माहिती असली पाहिजे त्या दृष्टिकोनातनं अत्यंत ऐतिहासिक पाऊ पाऊल आहे मी धुळे जिल्ह्याच्या वतीने माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून सर्व जे घटक आहेत त्या घटकाच्या वतीने अभिनंदन करतो आभार मानतो आपण पाहिलं की या राज्यामध्ये महायुतीचं सरकार देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आलंय देवेंद्र फडणवीस साहेब दोघंही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र आता थांबणार था था नाही हे जे ब्रिद आम्ही दिलं होतं त्याला अनुषंगून आता शंभर दीडशे दिवस होत नाही तितक्यात आपल्याकडे वेव्ज नावाची कॉन्फरन्स आंतरराष्ट्रीय स्तराची कॉन्फरन्स वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिट हे महाराष्ट्राला त्याचं आयोजनची संधी मिळाली त्याच्या माध्यमातून ए आयपासून तर पासून तर ह्या सगळ्या म्युझिकपासून तर डिजिटलपासून या सगळ्यांना जगाचं एक शिखर परिषद ही इथे घेण्यात आली आणि त्याचं यजमानपद हे महाराष्ट्राला दिलं असं आम्ही आमचं भाग्य समजतो पुढच्या काळामध्ये जगातलं ऑडिओ व्हिज्युअल कॅपिटल जे आहे जर कुठे असेल तर ते आमच्या महाराष्ट्रामध्ये मा राहणार त्या माध्यमातून लाखो कोटी रुपयाची गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि आज त्या कार्यक्रमाची सुरुवात मुंबईमध्ये मा होते माननीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ती होणार आहे आणि जगातल्या अनेक देशांचे प्रतिनिधी उच्चस्तरीय त्याच्यामधले अधिकारी प्रतिनिधी हे इथे आलेत जगातल्या विविध कंपन्या ज्या आहेत त्यांचे प्रतिनिधी देखील दे मुंबई इथे दे दाखल झालेत आणि आजपासून तीन दिवसापर्यंत ही कॉन्फरन्स चालणार आहे आणि या माध्यमातून त्या संदर्भातील पुढच्या दहावीस वर्षामध्ये ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट या कुठल्या दिशेने जाणार आहे काय वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स काय काय होतंय आणि पुढच्या दहावीस वर्षामध्ये काय होणार आहे याची चर्चा ही आमच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होते आज महाराष्ट्र दिन आहे आणि त्या दिनानिमित्त ही सुरुवात अत्यंत योग्य होते मी मनापासून देशाचे कणखर पंतप्रधान मान्य मोदी साहेबांचं देवेंद्र फडणवीस साहेब यशस्वी मुख्यमंत्री दोघंही उपमुख्यमंत्री मोदय यांचं मनापासून अभिनंदन करतो याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार रावल आमदार अनुप अग्रवाल जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे मनपाचे आयुक्त डॉ डौक, डॉक्टर अमिता दगडे पाटील एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्यासह विविध विभागातील अधिकारी कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज धुळे